नमस्कार मैत्रिणींनो, Avita's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे निरफणसाची काप फ्राय. तुम्ही बघू शकता प्लेटिंग केलेली आहे, खूप क्रिस्पी अशी बाहेरून आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ही कापं आहे. आपण घरी नेहमी बटाटा फ्राय करतोच किंवा वांग फ्राय. हे जे आहे सीजनल आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांचा आवडतं अशी आहे आणि खूप सॉफ्ट असतात. तर इकडे मी घेतले आहे निरफणस. ह्याची जी स्किन जी आहे ती मी पील करून घेणार आहे, काढून घ्यायची आहे आणि ह्याची फोडी करायची आहे. तर मी हे पील करून घेते आणि ह्याच्या काप करून घेते. तर इकडे मी पील केलेली आहे स्किन, आता मी काप करून घेते याची. एकदम सोपी अशी डिश आहे आणि खायला एकदम चविष्ट, सगळ्यांना आवडते. तर अशी मी कापं करून घेते सगळी आणि जो म्हणजे आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण यूज करू शकतो आणि बाकीची अशी कापं करून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं तर आपल्याला आठ ते पंधरा दिवस आपण यूज करू शकतो. तर ह्याच्यात मी आता ॲड करते मीठ, हळद आणि काश्मीरी चिली पावडर. पूर्ण असं हे मिक्स करून घेते, थोडंसं पाणी टाकते. तर असं मी ह्याला मॅरिनेट केलेलं आहे. आता मी फ्राय करून घेते ही. तर पॅनमध्ये मी टाकते तेल. इकडे मी घेतलं आहे रवा. तर कोटिंगसाठी मी यूज करते फक्त रवा, तांदळाचं पीठ मी यूज नाही करत याच्यात, तरीसुद्धा खूप क्रिस्पी असे होतात ते. कोटिंग करून घेऊन मी आता हे फ्राय करायला घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर मी आता हे परतून घेतलेलं आहे, दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहे. तर ह्याला जास्त वेळ लागत नाही, पाच ते दहा सात मिनिटात असं आपले फ्राय होऊन येतात. तर इकडे फ्राय झालेले आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी तुम्हाला दुसरी डिश दाखवते, ती म्हणजे निरफणसाची भाजी. तर एकदम सोप्या पद्धतीने कांदा लसूण न टाकता मी इकडे भाजी बनवणार आहे. तर मी इकडे घेतलेले आहे निरफणसाच्या अशा फोडी करून बारीक बारीक, याला धुवून घेतलेलं आहे. आता मी घेतले इकडे एक कढाई. कढाईमध्ये मी ॲड करते साधारण दोन चमचे तेल.
गरम झालेलं आहे तेल, ह्याच्यात टाकते मी मोहरी आणि आता मी ह्याच्यात घालते निरफणसाचे फोडी. त्याला थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. एक मिरची घेतलेली आहे आणि साधारण दोन चमचे मी इकडे ॲड करणार आहे ओलं खोबरं, थोडीशी हळद आणि मीठ. ह्याला मी आता परतून घेते. आता मी एकजीव झाल्यानंतर ह्याच्यात मी पाणी ॲड करणार आहे. इकडे मी पाणी घेतलेलं आहे गरम, तुम्ही नॉर्मल पाणीसुद्धा वापरू शकता. तर मी साधारण इकडे दीड वाटी असं पाणी घेणार आहे आणि ही भाजी शिजवून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. आपली इकडे भाजी रेडी आहे. गार्निशिंगसाठी मी इकडे यूज केली आहे थोडीशी कोथिंबीर आणि मी सर्व केलेली आहे थाळीमध्ये. मस्त अशी थाळी मी सर्व केलेली आहे. तुम्ही ही भाजी रोटी चपाती सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा सा थालीमध्ये साईड भाजी म्हणून सुद्धा यूज करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.